हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही म्हणताय की उघाड आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे उघाडसुद्धा शेतकऱ्याला मिळत आहे, परंतु म्हणजे अधूनमधून पाऊस येत आहे, म्हणजे चार वाजता, संध्याकाळचे पाच वाजता पाऊस बऱ्याच भागात होत आहे.
हं. हं. हं, हं, हं.
तर तुम्ही म्हणता उघाड आहे, तर उघाड हे कोणकोणत्या जिल्ह्यांना शंभर टक्के राहणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यांना साठ ते चाळीस टक्के राहणार, त्याबद्दल एक सविस्तर आणि डिटेलमध्ये एक माहिती द्यावी सर तुम्ही.
नक्कीच. आपण तुम्हाला माहीत असेल माझ्या इंस्टाग्रामवरती सरळ सरळ मागे सांगितलं, व्हिडिओमध्ये पण सांगितलंय की पोळ्यापर्यंत हे पावसाळी वातावरण टिकून राहणार आहे.
हो.
म्हणजे आजची पोळ्याची खांदेमळण ही आजपासून सुरू होते.
बरोबर आहे.
आता आजच्या दिवस काय होणार, हे बारीक सारीक वातावरण काही काही भागांना राहणार आहे.
हो. बरोबर आहे.
तर शंभर टक्के क्लिअर वातावरण जे आहे ते चांगल्या पद्धतीनं पाहायला गेलं तर धाराशिव, सोलापूरमध्ये पाहायला मिळेल. पण याच्यामध्ये सुद्धा बारीक फवारी म्हणजे शंभर टक्क्याची क्लॅरिटी नाही, पण याच्यामध्ये कामे चालतील सगळे शंभर टक्के भागांचे.
हां, हां.
मराठवाड्यात सुद्धा कामे चालतील. रात्रीच्या मध्यरात्रीपर्यंत ना नांदेड भागामध्ये बुरबुर येऊ शकते.
हो.
नंदुरबारमध्ये सुद्धा चार पाच दिवस सूर्यदर्शन पाहिजे तशा प्रमाणात पाहायला मिळणार नाही. फुगारे फागारे, वाऱ्याचा अति जोर वाहणार आहे नंदुरबार धुळ्यामध्ये.
हं. हो.
आणि तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये वारे हे जास्त वेगाने वाहणार आहे, कारण की मुंबई कोकण किनारपट्टीला मुसळधार पाऊस जो आहे तो कालपासून चालू आहे तिथे भागामध्ये.
हां, हां.
आजही थोडं थोडंफार तिथे राहीलच.
हो.
आणि सगळ्या विषय आहे विभागानुसारचा. तर बघा, पूर्व विदर्भ यांना दोन तीन दिवसाची उघडीप सारखी उघाड मिळते, पण स्थानिक वातावरणात पाऊस होऊ शकतो, कारण की ह्या वाऱ्यामुळे जे ढग आणले जातात ते या भागामध्ये स्थिर राहू शकतात संध्याकाळच्या वेळेला.
हां, हां.
त्यामुळे शेतकऱ्यांना इथे अलर्ट आहे.
हो.
मराठवाड्यामध्ये दिवस मावळता बऱ्याच भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची संध्या संध्याकाळच्या वेळेला कंडिशन राहू शकते.
हां.
आणि सांगितलंय पोळ्यापर्यंत, तर हे वातावरण पोळ्यापर्यंत आहेच आणि शब्द मी माझा कधीच माघार घेत नाहीये.
हो.
दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की विदर्भामध्ये सुद्धा काही ठिकाणी थोडाफार पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. नंदुरबारचा पाऊस उद्या सुद्धा झडीसारखा, ते झडीपेक्षाही वाऱ्याच्या जोरामुळे जास्त राहील, पण वारे ह्या भागामध्ये जास्त असेल.
हां.
पश्चिम महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांना कामे करता येईल ह्या दोन तीन दिवसामध्ये. नाशिक क्षेत्रात हलक्या ते मध्यम पावसाची परिस्थिती राहीलच.
हो. हां.
आणि आपण म्हणलो नाही का मागच्या वेळेस सुद्धा की ते काही पूर्व विदर्भातले चार पाच जिल्हे आहेत, यामध्ये नागपूर, वर्धा, तुमचा वाशिमचा उत्तरेकडील भाग असेल, पूर्वेकडील भाग असेल, चंद्रपूर या भागांना परवाच्या डेटला म्हणजे शनिवारी पुन्हा पाऊस ॲक्टिव्ह होतोय.
हो.
मेघगर्जनेचा असू शकतो, काही ठिकाणी जास्त पडेल, काही ठिकाणी कमी पडेल, तो भाग वेगळा राहिला, कारण की आता सर्वची व्याप्ती याच्यामध्ये पाहायला मिळणार नाही आहे.
बरोबर. हां, हां.
त्यानंतर रविवारी सुद्धा नंदुरबार, शहादा ह्या भागामध्ये सुद्धा पाऊस आहे, पण रविवारी मराठवाड्यातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये कडक ऊन, चांगल्या पद्धतीचं कामं करता येईल अशी परिस्थिती आहे. म्हणजे एकंदरीत सांगायचं मला सरळ सरळ ना, तर सगळ्या भागांमध्ये कामं करता येईल असे वेळ ह्या भागा ह्या दोन चार दिवसामध्ये मिळता येईल मिळेल.
हां. हां, हां.
आणि त्यामध्ये मान्य आहे पाळ्या गोपाळ्या जे काही पद्धत आहे शेतकऱ्यांची मशागतीची, हे होणार नाही आहे, कारण की पंचवीस सव्वीसच्या दरम्यान पुन्हा पाऊस ॲक्टिव्ह होतो, मग तो सत्तावीसला पडेल, काही ठिकाणी सव्वीसला पडेल.
हो.
एका दिवसात सगळीकडे तो पडत नसतो.
हं. हो, बरोबर आहे.
आणि त्या दिवसापासून काय होणार आहे, पूर्व विदर्भामध्ये जसे की वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ हे जे काही भाग आहेत इथे मुसळधार देखील पावसाचे संकेत पाहायला मिळतात.
हं.
अंदाज तोच आहे.
हां, हां, हां. हो.
आणि मराठवाड्यामध्ये मात्र विरळ स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी झडीसारखा, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा या पंचवीस सव्वीस पासून सुद्धा पाहायला मिळू शकतो.
हां.
आणि आपल्या अंदाजामध्ये मागील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या मला इंस्टाग्रामवरती, ते पण अंदाज येतो. मुंबईसाठी अंदाज विचारला होता मराठा आरक्षणासंदर्भामध्ये, तर त्या टायमिंगला सव्वीस पासून पुढे इकडे ज्यावेळेस मराठवाड्यातला विदर्भातला पाऊस वाढतो ना त्यावेळेस तिकडे पावसाचा जोर कमी होतो. त्यामुळे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेपर्यंत यांना भीती काही नाही आहे.
हं.
त्यामुळे जाताना निश्चिंत जा, पावसाचा भाग मात्र धरू नका.
हां.
असा प्रकारचा हा अंदाज आहे. काही प्रश्न जरी उरले असतील याच्यामध्ये बोलण्यामध्ये तर विचारू शकता.
तर सर हे जे सव्वीस पासून तुम्ही जे पाऊस सांगत आहात समोर, तर मग हे कोणकोणत्या जिल्ह्यांना जास्त राहण्याची शक्यता आहे समजा?
हा सरळ सरळ सांगायचं म्हणलं ना, विदर्भ म्हणलं विदर्भाच्या भागात बऱ्याच ठिकाणी हा राहू शकतो.
हो.
मराठवाड्यात सुद्धा हा आहे, पण जसं आता इकडे कोकण किनारपट्टीच्या वाऱ्याचा जो जोर आहे तो पश्चिम महाराष्ट्राला जरा ह्या आठवड्याभर जरा बरा व्याप मिळतो. पहिले यांना पाऊस कमीच आहे अहिल्यानगर असेल असं वगैरे भागांना.
बरोबर आहे. हो.
आणि एक व्हिडिओ पण दिला आहे मी यांचा हवामानाचा इतिहास म्हणून खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र, की यांच्या भागात काय होते, पहिले दोन तीन दिवस गरमी राहते, तर त्यावेळेस टायमिंगला जो काय मुसळधार पाऊस बरसायचा तोच बरसतो.
बरोबर आहे. हं.
आणि इथे पेरणीपासून तर मध्यंतरी खतं टाकायचं सुद्धा शेतकऱ्यांना भीती वाटते का पाऊस अल्पशा प्रमाणात त्या भागामध्ये पडतो.
हां.
आणि या टायमिंगला या भागामध्ये ह्या शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामाचा जो काही प्रश्न असतो तो फक्त परतीचाच पाऊस टाळतो यांना. मी पाच सहा वर्षाचा रेकॉर्ड काढलाय, यांना मे महिन्यामध्ये बरा पाऊस पडला म्हणून थोडासा फारसा कडक दुष्काळ जाणवत नाहीये.
हो. हं, हं.
पण जर तो नसता पडला तर ह्या इतक्या इकडे ओला दुष्काळ जाणवतो काही भागांमध्ये आणि काही भागांमध्ये इकडे अजूनही तशा पद्धतीची परिस्थिती आहे. पण तुम्ही काळजी करू नका, पाऊस अजूनही महिनाभर टिकून आहे. परतीचे प्रवास जबरदस्त आहे. पूर्व मराठवाड्याला जो काही आता ओला दुष्काळ संकेत आहे, पण तुमच्या भागामध्ये जे काही कोरडं दुष्काळासारखं वाटतंय ही भीती एवढी नाही आहे.
हो.
तुम्ही सक्सेसफुली राहणार आहेत या भागांच्या तुलनेमध्ये.
हं.
तर परतीचा पाऊस सप्टेंबर महिन्याच्या शेवट सुरुवातीच्या आठवड्यामध्ये शेवटच्या दिवसाला म्हणजे एक तर दहा तारखेच्या हिशोबामध्ये तो ॲक्टिव्ह होणार आहे आणि पंधरा सोळापर्यंत तुमच्या भागाच्या पिण्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा आवर्जून मिटून जाईल.
हां, हां. हां.
आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये सुद्धा एकतीस तारखेच्या आसपास, तीस तारखेच्या आसपास तुमच्याकडे सुद्धा सव्वीसचा थोडाफार, सव्वीस सत्तावीसचा थोडाफार आणि त्यानंतरचा थोडाफार आहे. तुम्ही काळजी करू नका परतीच्या पावसासंदर्भात, हा सांगण्याचा हेतू आहे.
हां, हां. समजा परतीचा पाऊस चांगला राहणार म्हणजे दहा तारखेच्या जवळपास सुरू होणार आणि सतरा अठरा तारखेच्या दरम्यान बंद होणार.
हो, मी जरी नाही सांगितलं तरी त्यांना माहिती आहे.
हो.
कारण की काय असतं, या पश्चिम महाराष्ट्राचा रेकॉर्ड असा आहे की ना जून जुलै पेरण्यासुद्धा बळच करावं लागतात, नांगरटीच्या पेरण्यासुद्धा रोटर मारूनच करावं लागतात.
हं.
अशी परिस्थिती यंदा तर परभणी याच्यापर्यंत मजल मारली त्यांनी.
बीडपर्यंत सुद्धा बऱ्याच ठिकाणी अजूनही पाहिलं कडाष्टी परिसर, पाटोदा परिसर या भागामध्ये पावसाची परिस्थिती कमी आहे.
हो.
आणि ही जी तारण्याची कंडिशन ठेवतो मान्सून ही परतीच्या मान्सूनमध्येच राहते.
हां हां. समजा सर आता हे जे पुढील चार दिवस आहे, तर दोन दिवस आता पोळ्यामध्येच जाणार आहे आणि दोन दिवस शेतकऱ्यांकडे कामं करायला टाईम आहे.
हं, हं.
तर दोन दिवसामध्ये त्यांनी म्हणजे समजा तेवीस आणि चोवीस तारखेला कामे करून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतर पाव
आता काय आहे सर, बऱ्याच भागामध्ये अशी आख्यायिका सुद्धा आहे.
हो.
आता आता खांदेमळणीचा विषय, काही जण कामं करतील, अजून बैल धुणं वगैरे असतात.
बरोबर आहे.
हा दिवशी शेतकऱ्यांचे शंभर टक्के कामं हे हिंदू धर्मात तरी बंद असतात.
हो.
आणि कर असे आहे, मराठवाड्यामध्ये एक आख्यायिका आहे की करीच्या दिवशी कापूस पिकामध्ये फिरलं पाहिजे नाही म्हणून. ठीक आहे, तो काही वेगळा विषय असेल.
बरोबर आहे. हो.
पण त्यानंतर काय होतंय की दोन तीन दिवसाची संधी मिळते. परत आपल्या बऱ्याचशा भागांमध्ये हिंदू धर्माचा विषय जर धरला तर आपण सगळेजण श्री गणेश उत्सवामध्ये रमतो.
बरोबर आहे.
त्यामुळे ती तयारी करणं. तर आता खरं ही चार पाच दिवस उघाड बी आहे, पण याच्यामध्ये ही काही कामेसुद्धा सण सुद्धा आपल्याला करावी लागतात.
हं.
त्यामुळे शेतकऱ्यांकडे दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे कामे तर करावी लागतील आणि सणसुद्धा करावी लागतील. अशा पद्धतीनं मजुरांनी सुद्धा शेतकऱ्यांना सहकार्य करून यांच्या आलेल्या काळामध्ये हातभार लावणं हे गरजेचं ठरणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. तर सर आता तुम्ही बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून कामसुद्धा करता आणि तुमचं इंस्टाग्राम I D आहे, फेसबुक I D आहे आणि यूट्यूब चॅनलसुद्धा आहे.
हं.
तर आमचे जे शेतकरी मित्र आहे तर त्यांना एक वेळेवर माहिती मिळण्यासाठी तुमच्या सोशल मीडियाचे लिंक किंवा त्यांचे नावे आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना सांगावे सर, ही माझी विनंती आहे.
नक्कीच सोशल मीडियाच्या लिंक्सवर दिल्यामुळे आपण तोडकर हवामान यूट्यूब सर्च केलं तर ऑफिशियल चॅनल सगळ्यात टॉपला वर येत आहे.
हो.
इंस्टाग्रामवरती सेम कंडिशन आहे, तिथे देखील तुम्ही नाव टाकलं ना तोडकर हवामान अंदाज, ते देखील येतं आहे. आणि फेसबुकवरती माझं ओरिजिनल नाव जे आहे अश्वलिंग तोडकर, किंवा तिथे तोडकर हवामान जरी टाकलं तरी ते टॉपला वर येते. तुम्ही तिथे जाऊन फॉलो करून जर ठेवलं तर आपण तिथे काय करतोय की जिल्ह्यानुसार, विभागानुसार स्पेशली रील बनवतो. त्या भागाची किंवा त्या भागाचा असणारा वेळ, संधी, पावसाची अलर्ट हे देखील माहिती तिथे आपण थोडक्यात देण्याचा प्रयत्न आवर्जून करत असतो.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे सर. तर सर सर्व शेतकरी मित्रांनी तुमच्या इंस्टाग्राम I Dila, Facebook I डीला व यूट्यूब चॅनलला जाऊन फॉलो करावे, कारण की तुमच्या चॅनलवरती मला माहीत आहे वेळेवर माहिती मिळते आणि आपल्या चॅनलवर थोडी लेट मिळते, पण आपले चॅनल बी वे वेळेवरच मिळते. तर त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी सरांच्या चॅनलला आणि बाकी इंस्टाग्राम I D, Facebook यांना फॉलो करून ठेवावे. धन्यवाद सर.